आणि आता या घडीची एक मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येते. आपण पाहतोय Congress चा एक मोठा नेता आता शिवसेनेच्या संपर्कात असल्याचं कळतंय. Congress चे अनेक नेते हे शिवसेनेच्या संपर्कात असल्याची देखील माहिती समोर येते. शिंदेंसोबतच्या बैठकीत या संदर्भातली चर्चा झाल्याची देखील माहिती समोर येते. त्यामुळे मुंबईमध्ये शिंदेंच्या शिवसेनेची बैठक सुरू आहे आणि Congress मधील अनेक नेते आता शिवसेनेच्या संपर्कात असल्याची देखील माहिती समोर येते. या घडीची ही मोठी बातमी आपण पाहतोय. सूरज मसूरकर आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरून आपल्या सोबत आहेत. सूरज, आपण पाहतोय शिंदेंसोबत झालेल्या बैठकीमध्ये अनेक Congress चे नेते हे शिवसेनेमध्ये इच्छुक असल्याची येण्यासाठी इच्छुक असल्याचं कळतंय. काय या संदर्भातली अधिक माहिती?
नक्कीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आता बैठक बोलावली होती लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती. अनेक आपण पाहिलं तर शिवसेनेच्या अनेक खासदारांचं तिकीट कापलं गेलेलं आहे, त्यामुळे जे काही नाराज आमदार असतील किंवा खासदार असतील त्यांच्यासाठी एक बैठक बोलावली होती. या बैठकीमध्ये अनेक विषयांची चर्चा झाली. मुख्य म्हणजे या बैठकीमध्ये असं एक समजलंय की Congress चा एक बडा नेता आहे राज्यातला, तो आपल्या संपर्कामध्ये आहे, तसंच इतर आमदारही आपल्या संपर्कात आहेत, अशी जी माहिती आहे ती या बैठकीमध्ये चर्चा झाली. या माहितीवरती Congress च्या एका आमदारावरती आणि नेत्यावरती, आता तो आमदार नेमका कोण, तो Congress चा बडा नेता नेमका कोण, ही अद्याप जरी समजू शकलो नसलं तरी या बैठकीमध्ये ही चर्चा झाली की Congress चा एक मोठा नेता जो शिवसेनेच्या संपर्कात आहे, जो महायुतीच्या संपर्कात आहे आणि अनेक आमदार आहेत ते आपल्यासोबत लवकरच भविष्यामध्ये एकत्र येणार आहेत, ही जी चर्चा रंगली त्यामुळे कुठेतरी राजकीय वर्तुळात एक खळबळ उडालेली आपल्याला पाहायला मिळते.
हो निश्चितच, त्यामुळे सूरज आता Congress च्या गोटातून देखील यावर काय प्रतिक्रिया उमटते हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.